नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
पुलावरील कठड्याची अद्याप दुरुस्ती नाही. शिरूर तालुक्यातील कोंढापुरीपासून शिरूरच्या दिशेने एक किलोमीटर अंतरावर असलेल्या कामिनी ओढ्यावरील पुलाच्या कठड्याची अद्याप दुरुस्ती करण्यात आलेली नाही. या पुलाच्या कठड्याची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी वाहन चालक व प्रवाशांनी केली आहे. कोंढापुरीपासून शिरूरच्या दिशेने एक किलोमीटर अंतरावर कामिनी ओढा असून पुणे नगर महामार्गावर असलेल्या या पुलाचे लोखंडी पाईपचे कठडे बऱ्याच वर्षांपासून तुटलेल्या अवस्थेत आहे. पुलाजवळचा महामार्ग वेड्यावाकड्या वळणाचा तसेच चढ उताराचा असून शिरूरच्या दिशेने प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना पुढे पूल असल्याचे पटकन लक्षात येत नाही. या पुलावर बऱ्याच वेळा अपघात झालेले आहेत. अपघात टाळण्यासाठी या पुलाच्या तुटलेल्या लोखंडी पाईपच्या कठड्याची त्वरित दुरुस्ती करणे गरजेचे असल्याचे महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी सांगितले. प्रतिनिधी विजय ढामडेरे, शिरूर.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या नंबरवर संपर्क साधावा.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.